Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
बारामतीमध्ये पवार परिवारात फूट पडली अशी एक चर्चा सुरू झाली होती लोकसभा निवडणुकीपूर्वी आणि त्याचा प्रत्यय म्हणून काल सुप्रियाताईंचा विजय जो आहे तो मोठ्या फरकानं पाहायला मिळतोय. जवळपास 1.5 लाखांहून अधिकची मतं जी आहेत ती सुप्रियाताईंना मिळालेली आहेत आणि या निवडणुकीचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आमदार रोहित पवार यांचे वडील राजेंद्र दादा आहेत. दादा, काय सांगाल, काल जो विजय सुप्रियाताईंना मिळालेला आहे, कसं विश्लेषण करता या निवडणुकीमध्ये, काय तुम्हाला पाहायला मिळालं विश्लेषण?
मला असं वाटतं की सामान्य जनतेला गृहीत धरू नये. सामान्य जनता सुज्ञ आहे. आपण त्यांच्यावर दबाव टाकला, त्यांना आणखीन काय आमिष आपण कोणी दाखवली किंवा वेगवेगळ्या ज्या आर्थिक सत्ता सगळ्या एका बाजूला यावेळी होत्या, मग अगदी ग्रामीण भागातल्या अर्थव्यवस्था ज्याच्यावर आहे की ज्या कॉपरेटिव्ह शुगर फॅक्टरी असतील किंवा बँका असतील, पतपेढ्या असतील आणि वेगवेगळ्या संस्था, ह्या सगळ्या त्याचे सगळे प्रमुख एका बाजूला होते, नेते मंडळी एका बाजूला होते, ZP panchayat समिती या सगळ्यातले किंवा नगरपालिकेतल्या सुद्धा नेते मंडळी जी होती ती एका बाजूला होती. असं असताना सुद्धा मतदार तसा खूप शांत वाटत होता, वरून काहीही कळत नव्हतं. मतदान झाल्यावर सुद्धा एक महिना दीड महिना कोणीही असं दाखवलं नाही की त्यात काहीतरी वेगळं झालेलं आहे. आणि असं असताना मात्र एक लक्षात येत होतं की ह्याच्या अंडरकरंट काहीतरी वेगळं आहे, तो कुणाच्या बाजूने हे आम्हाला काही सांगता येत नव्हतं, परंतु नक्कीच पॉझिटिव्ह आहे हे मात्र फील आम्हाला येत होतं. आणि काहीही न बोलता सुद्धा या कालच्या मतदानाच्या मतमोजणीच्या वेळी मात्र मतदारांनी दाखवून दिलंय की आम्ही कुणाच्या बाजूने.
काल आपण चर्चा केली त्यावेळेस 50,000पेक्षा जास्तीचं लीड मिळेल असं तुम्ही म्हटलं होतं, पण हे लीड जवळपास 1,58,000च्या आसपास पोहोचलेलं आहे. तुम्हाला तरी विश्वास वाटत होता का का 1.5 लाखाच्या पेक्षा जास्तीचं मतदान सुप्रिया सुळेंना मिळेल? लोकांमध्ये ज्यावेळी जात होता त्यावेळेस कोणते मुद्दे लोकांकडून तुम्हाला जाणवत होते, पाहायला मिळत होते?
खरं तर बारामतीतले लोक वरून काहीच बोलत नव्हते. आम्ही भेटत होतो, भेटल्यानंतर जसं स्वागत करायचं असतं त्या पद्धतीने स्वागत करत होते, पण एकंदरीत सर्व बारामतीत शांतताच होती. आणि काल तुम्हाला 50,000चं म्हणालो कारण एकदमच आकडा काही सुरुवातीला खूप कमी कमी बोललेला चांगला असतो, पण 1 लाखापर्यंत येतील असा अंदाज होता. पण एक आश्चर्य असं आहे की यापूर्वीच्या इलेक्शनला सुप्रियाताई उभ्या असताना संपूर्ण इंदापूरचे सर्व नेते मंडळी आपल्या बरोबर होते, दौंडचे सर्व नेते मंडळी काही सोडून आपल्याबरोबर होते. म्हणजे त्यातले राहुल कुलचे त्यांच्या मिसेस उभ्या होत्या, पण त्यातले मी म्हणतो 50% नेते मंडळी आपल्या बाजूने होते.
राहुल कुल.
असं असताना शिवाय बारामती आमदार आपल्या बाजूने होते. हे सर्व बरोबर असताना सुद्धा त्यावेळी एवढा लीडनी सुप्रियाताई मला वाटतं त्या दरम्यानच आल्या होत्या. आणि हे आज जर बघितलं तर सगळं फक्त 2 तालुक्यातले आमदार फक्त बाजूने होते, एवढे सोडले तर जवळजवळ अख्खे नेते एका बाजूला आहेत, सगळे पदाधिकारी एका बाजूला आहेत, आर्थिक संस्था आहेत त्याचे एका बाजूला आहेत, असं असताना सुद्धा सामान्य जनतेने सुप्रियाताईंच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं आणि त्याचा रिझल्ट म्हणजे हा 4 तारखेचा रिझल्ट आहे.
आता तुम्ही सगळ्या यंत्रणांचा वापर त्याचा उल्लेख केलात. रोहित दादांनी शेवटच्या दिवशी, शेवटच्या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी एक ट्विटच्या माध्यमातून सगळे प्रकार समोर आणले होते. त्यामध्ये दडपशाहीचा असेल, पैसे वाटपाचा असेल किंवा बाकी कुठेतरी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी निवडणूक झाली का? तुम्हाला काय वाटतंय? लोकांच्या मनात मध्ये तुम्ही सांगितलं की अंडर करंट होता, तो या निवडणुकीमध्ये प्रकर्षाने जाणवला का? अजितदादांच्या विरोधातला रोष जो आहे तो या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. तर दुसरी गोष्ट अशी देखील चर्चा सुरू आहे, अजित पवारांच्या सोबतचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा रोष या निवडणुकीमध्ये अजितदादांना भोगावा लागला.
अजितदादांवर रोष असेल असं मला वाटत नाहीये, परंतु या सिस्टीममध्ये जेव्हा काम म्हणजे जेव्हा म्हणजे मतदार असतात किंवा सामान्य नागरिक असतो, त्याला जे जे लोक त्रास देतात किंवा नेत्यांपर म्हणजे अजितदादांपर पोचायचं असलं तर मधले जे कोण लोक असतात की ज्यांच्यामुळे ज्याला आपण ॲबस्ट्रॅक्टिकच म्हणतो, म्हणजे साधारण जे मध्ये त्यांना अडवणूक होते, अशा वेळी मात्र जनता शांत असते आणि त्याचा परिणाम मला वाटतं ह्या ज्या मतदान करताना त्यांनी ते दाखवून दिलंय की हे त्यांना पसंत नाही आहे.
या निवडणुकीमध्ये मलिदा गँग हा शब्द प्रचलित झाला खूप. या मलिदा गँगमुळे अजितदादांचं जे उमेदवार आहे ते पडले असं वाटतं.
मलिदा गँग हा शब्द तो यावेळी प्रसिद्ध झाला आहे नक्कीच आहे, परंतु त्यापेक्षा लाभार्थी जे आपण म्हणतो की लाभार्थी काय असतात, लाभार्थी संख्येने कमी असतात आणि लाभार्थी नंतर नंतर जेव्हा सत्ता जास्ती काळ राहते तेव्हा ते असं दाखवत असतात की आम्हीच फक्त अजितांच्या जवळचे किंवा कुठल्या नेत्याच्या जवळचे, आणि हे दाखवता दाखवता सामान्य जनता मात्र बाजूला कळत नकळत दुखावली जाते आणि बाजूला जाते आणि त्यामुळे मला वाटतं थोडासा हा परिणाम होतो.
ही निवडणूक जी आहे ती बीजेपीनं फार प्रतिष्ठेची केलेली होती, किंबहुना पवारांना पाडणं एवढाच उद्देश या निवडणुकीमध्ये आहे असं देखील काही भाजपचे नेते मंडळी येथे येऊन बोलले होते. त्याचा परिणाम म्हणून महाविकास आघाडीचे जवळपास 31 उमेदवार आलेत. पवार साहेबांना हरवणं किंवा पवार साहेबांना पाडणं हे एकमेव उद्देश घेऊन जी निवडणूक लढवली गेली भाजपच्या वतीनं, त्याचा परिणाम जाणवतोय. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत वाढलेले आहेत आणि महायुतीचे अगदी 19 वर आलेले आहेत.
मला वाटतं बीजेपीने ही प्रतिष्ठेची केली असं म्हणण्यापेक्षा आत्ता जर इतिहास आपण बघितला, अगदी काँग्रेस जेव्हा विरोधात होते तेव्हा सुद्धा हे प्रत्येक वेळी पवार साहेब हे केंद्रबंधू आहेत, मग महाराष्ट्रातल्या राजकारणात असतील किंवा सेंटरच्या राजकारणात असतील. त्यामुळे पवार साहेबांना आपण एकदा बाजूला केलं किंवा त्यांना हरवलं किंवा त्यांना इथं बांधून ठेवलं की बाबा तुम्ही फक्त या मतदानात आपले मतदारसंघात तुम्ही अडकून ठेवलं तर बाकीचे मतदारसंघ त्यांना सोपे जातील असा त्यांचा समज आहे. आणि त्यामुळे बीजेपीने सुद्धा जे महाराष्ट्र जिंकून घेताना जे काही राजकीय याच्यात सगळ्या ज्या कूटनीती असतील त्या सर्व त्यांनी वापरल्या. तोडा जोडा जे अजून काही असेल की जे काही करायला नकोच ते सुद्धा मार्ग त्यांनी वापरलेत. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता आणि मतदार ही खूप वेगळा आहे, त्याला या गोष्टी आवडत नाहीत. आता नॉर्थ आणि साऊथमधले जरी मतदान हे वेगळे वेगळे दिसत असलं तर महाराष्ट्र खूप जागृत आहे. आज नाही, खूप जवळजवळ 100-150 वर्षापासून आणि अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जर बघितलं तर त्याला अन्याय, दडपशाही आणि या गोष्टी आवडत नाहीत आणि तो पेटून उठतो. आणि मला असं वाटतं त्याचाच हा परिणाम आहे. हे जे काही मतदान झालेलं आहे सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध, तर त्याचा हा परिणाम आहे असं मला वाटतं.
असं म्हटलं जातं की पवार परिवारात राजकारण वेगळं आणि कौटुंबिक नातेसंबंध वेगळे आहेत. आता निवडणूक संपलेली आहे, अजितदादांचे आणि तुमचे नातेसंबंध पुन्हा एकदा लोकांसमोर पाहायला मिळतील त्याच पद्धतीने जसे पूर्वी होते तसे.
मला माहीत नाही, कारण कसं असतं नातेसंबंध, नातं हे नातंच असतं, जन्माने नातं ते आलेलं असतं. आता ते नातं किती पाळायचं किती हे शेवट प्रत्येकाच्या स्वभावावर आणि प्रत्येकाच्या प्रसंगावर अवलंबून आहे. बघू आता काय होतं ते, आज काय सांगता येणार नाही.
कालची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये राज्यातलं तर भाजपला पराभव सहन करावा लागलेला आहे. देशात देखील 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपला जवळपास 200-250च्या वर जाता आलेला नाही. NDA म्हणून त्यांचे 293 जरी उमेदवार विजयी झाले असले तरी भाजपला एक हाती सत्ता 400 पारचा नारा पूर्ण करता आला नाही. एकीकडं दुसरीकडं इंडिया आघाडीचे मात्र उमेदवार वाढलेले आहेत, त्यांचे सदस्य वाढलेले आहेत. कुठेतरी देश पातळीवर सत्ता बदल होईल असं वाटतंय का आणि त्या दृष्टीनं काही हालचाली सुरू झाल्या?
आता एवढ्या वरचं राजकारण मला माहीत नाहीये, कारण या सगळ्या राजकारणात जो आहे तो ज्यांना समजतं ते पवार साहेब आहेत आणि त्यांचे जे काही सहकारी आहेत, वेगवेगळे पक्ष आहेत, काँग्रेस असेल किंवा बाकी जे सर्व पक्ष, ते पक्ष आणि त्यांचे जे नेते आहेत ते मला वाटतं बसून निर्णय घेतील या बाबतीत. परंतु एकंदरीतच एक 10 वर्ष झाल्यानंतर म्हणजे भारतीय मतदारांना जर ते पटलं नाही तर ते बदल करण्याच्या मार्गावर जातात. तसंच मला वाटतं काँग्रेसच्या काळात सुद्धा 10 वर्ष झाल्यानंतर त्यांनी या बीजेपीला त्यांनी संधी दिली होती.
या निवडणुकीमध्ये पाहिलं तर अजितदादांनी ज्या ज्या भागात आमदारांना चॅलेंज केलेला आहे, तू कसा निवडून येतो ते बघतो, तिथं तिथं त्या त्या भागातले उमेदवार जे आहेत ते प्रचंड मतांनी विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. कसं बघता दादांची ही जी भूमिका आहे, दादांचं जे हे भाष्य आहे, भाष्य करण्याची शैली आहे, लोकांना आवडते का नाही आवडते?
मला माहीत नाही, परंतु ती त्यांची पद्धत आहे, स्टाईल आहे, बोलण्याची सगळं आहे. हे कदाचित काही वेळा सत्ता असताना हे लोक स्वीकारतात, परंतु सत्ता नसताना किंवा सततच हे स्वीकारलं जातं असं नाही आहे. आणि ही जी पद्धत किंवा जी भाषा आहे, मला वैयक्तिक वाटते राजकीयदृष्ट्या ही भाषा लोकांना पसंत पडणारी नाही आहे. त्यामुळे सामाजिक जीवनात काम करत असताना ही भाषा वापरू नये असं मला वाटतं वैयक्तिक.
कालच्या विजयाबद्दल मतदारांचे कशा पद्धतीने आभार?
खरं सांगू का, सामान्य जनता हे खरंच सुज्ञ आहे आणि त्यांना समजतं की काय योग्य आणि काय अयोग्य आहे. आणि सामान्य जनतेला गृहीत धरणं हे चुकीचं आहे कुठल्या नेत्यांनी. त्यांना त्यांच्या सोयीसाठी, त्यांच्या अडचणींसाठी आणि त्यांच्या दैनंदिन जीवनात ज्या काही अडचणी असतात त्या सोडवण्यासाठी या कुठल्याही नेत्यांनी प्रयत्न हे केले पाहिजेत. आणि जनता जनार्दन असते हे आपण पहिल्यांदा समजून चाललं पाहिजे.
खूप खूप धन्यवाद. हे होते राजेंद्र पवार, यांनी मत व्यक्त केलेलं आहे की सामान्य जनता ही सुज्ञ आहे, त्यांना कोणत्याही प्रकारे गृहीत धरू नये आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वसामान्य नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. कॅमेरामॅन तेजस्वी वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.